अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव पण आहे. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई पौर्णिमेचा उपवास कधी करावा, तर तो तुम्हाला उद्याच करायचा आहे. आता उद्या आपल्याला कुळदेवीचा कुळाचार करायचा असतो, सेवा करायची असते, तिचा मान सन्मान करायचा असतो. या संदर्भातली माहिती याच्या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता हनुमान जन्मोत्सव कसा साजरी करावा, काय बारीक बारीक उपाय आहे ते पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते सुद्धा आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा उपाय की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वतःवरूनच एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता ती ओवाळून टाकणं म्हणजेच काय, बघा तुम्ही कुठला पण उपाय करत करत असताना ना मनात श्रद्धा असणं किंवा एक सकारात्मकता असणं ना खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला काही एक वस्तू आहे जी स्वतःवर उतरून टाकायची आहे, तर ती कशी टाकायची, ही केव्हा टाकायची, कोणी टाकायची, तीच आजच्या संदर्भातली माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर उद्या संध्याकाळी, उद्या तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जाल. हनुमानाच्या मंदिरात जाण्याच्या आधी प्रत्येकाने ना आपापल्यासाठी एक उपाय करायचा असतो किंवा एक ना उतारा करायचा असतो, ज्याला आपण नारळाचा उतारा असं म्हणतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, प्रत्येकाने आपापला ना उतारा करावा. आता हा जो उतारा आहे तो का करावा ते तुम्हाला सांगते. आयुष्यात काही नैराश्य आहे, कुठलेही कामं होत नाही आहे किंवा आपल्या संसारिक आयुष्यात ज्या काही कटकटी चालू आहे, जो काही वाद चालू आहे, जो काही वाईट प्रसंग तुमच्या आयुष्यात आला असेल, कोणी जरी तुम्हाला आरोप लावले असेल, आरोप प्रत्यारोप तुम्ही चांगले असूनही तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल, हितशत्रू वाढले असेल, कुठल्या गोष्टीचं तुम्हाला भय आहे, कुठली चिंता आहे किंवा कोणीतरी भीती आहे किंवा अंग जड पडणं किंवा ज्याला आपण बाहेरची बाधा म्हणतो की काहीतरी चुकून आपल्याकडनं घडलं आहे त्याच्यामुळे आपल्याला त्रास होत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की ज्या ज्या घरात हनुमान चालीसा, मारुती स्तोत्रम पठण केलं जातं तिथे कधी कशाची कमी पडत नाही, भूतप्रेत पिशाची बाधा त्याला हात सुद्धा लावत नाही. जर तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील, कौटुंबिक असो, शारीरिक असो, आर्थिक असो किंवा मानसिक असो, तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय संध्याकाळी करायचा असतो. एक नारळ घ्यावं. प्रत्येकाने आपला जो उपाय आहे, आपला जो ना उतारा आहे तो आपणच करायचा. मग मी नवऱ्यावर करू का, मी मुलावर करू का, नाही, तर आपला जो उतारा आहे तो स्वतःचा स्वतःवरूनच करायचा असतो. आता माझ्या आयुष्यात चांगलं आहे किंवा आता एखादी लहान मुलगी आहे जिला काहीतरी त्रास होत असेल, कुठलं तरी आजारपण आहे, तर तिने स्वतःचा उतारा स्वतःवर करावा, हे एक लक्षात ठेवा तुम्ही. आता तो जो उतारा आहे तर तो नारळाचा असणार आहे. मी आधीच सांगते, ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी फक्त सेवा करावी, पण ज्यांना अडचण आहे, खरंच त्रास होत असेल कुठल्या पण गोष्टीचा, त्यांनी हा उतारा करावा. कारण काय होतं ना, आपण मग विचार करतो की ताई नारळ लय महाग आहे, मग प्रत्येकावर करायचं असेल तर अर्थात 30-30 रुपयाचे नारळ आहे, काही ठिकाणी 20 रुपयाला मिळतात, तर प्रत्येकाचं करायचं म्हटलं तर 100 रुपये खर्च येतो. मग तुम्हाला जर सगळं चांगलं असेल आणि तुमच्या घरातला एखादा व्यक्ती जर त्रासात असेल, तर त्याने हा स्वतःसाठी हा जो काही तुम्हाला उतारा सांगते आहे तो करायचा आहे. संध्याकाळी देवासमोर बसायचं. आता प्रत्येकाच्या घरात मारुतीरायाचा फोटो मंदिर आपल्या घरात नाही का, कारण ते ब्रह्मचारी असतं म्हणून त्यांना देवघरात आपण ठेवत नाही. किंवा आपण घरात, हा जर तुमच्या घरात तुमच्या दक्षिण दिशेला जर तुमचा दरवाजा असेल तर त्याच्या समोरच्या भिंतीला आपल्याकडे हनुमानाचा फोटो असतो तर त्याची तुम्ही अर्थात पूजा करू शकता, हरकत नाही. आता हे कसं करायचं नीट बघा, नीट ऐका. एक नारळ घ्यायचा, स्वतःवरच उतारा करायचा. उतारा करत असताना कुठला मंत्र वगैरे म्हणायचा नाही. फक्त आता काही स्त्रियांचं असं असतं की बुवा नांदवायला नेत नाही ताई, नवराला घटस्फोट पाहिजे आहे, तर स्वतःवरनं उतरवत असताना तर आता मी माझ्यावरनंच उतारा करते आहे तर मी काय करेन, तर माझ्या उजव्या साईडने डाव्या, ज्या पद्धतीने आपण आरती ओवाळतो ना, असं आरती गोल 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 गोल, डाव्याकडनं उजवीकडे, डाव्याकडनं उजवीकडे, त्याच पद्धतीने आता माझी ही डावी बाजू आहे तर मी असं डाव्याकडनं उजवीकडे, डाव्याकडनं उजवीकडे 7 वेळा मी नारळ उतारा करेल. आता तो कसा करायचा, माझ्या डोक्यापर्यंत हात जाईल पण पायापर्यंत जाणार नाही. मग डोक्यापर्यंत करायचा आणि खाली पायापर्यंत नेण्याचा प्रयत्न करावा, पायापर्यंत जाणार नाही, आपल्या गुडघ्यापर्यंत हात जातो किंवा गुडघ्याच्या वरतीपर्यंत हात जातो आपला. जोपर्यंत जेवढा खाली हात जाईल तोपर्यंत तुम्हाला 7 वेळा असा उतारा करायचा. असं या पद्धतीने 7 वेळा तुम्हाला हा सगळा आहे ना उतारा करायचा असतो. उतारा करत असताना माझा नवरा मला नांदवायला नेणार आहे, मला कुठला तरी व्याधी आहे, मला त्रास आहे, जे कष्ट आहे ते आता कमी होणार आहे, असं सकारात्मकतेने बोलायचं. जेव्हा तुम्ही उतारा करत असता, जेवढं तुम्ही सकारात्मकता बाहेर द्याल, म्हणतो ना आपण, तू जेवढं चांगलं वागेल ना तेवढंच तुला चांगलं मिळणार आहे. हे त्याच पद्धतीने असतं की मी जेवढं चांगलं वागेल, मी जेवढं चांगलं करेल किंवा मी जेवढं चांगलं बोलेल तेवढं ते मला मिळेल. म्हणून चांगलं बोलायचं भविष्यकाळ की मी या त्रासातून मुक्त होणार आहे, माझे संकट कमी होणार आहे, अडचणी कमी होणार आहे. भविष्यकाळात जे काही वाक्य आपण वापरतो त्याचा उल्लेख आपल्याला इथे करायचा असतो. हे करून झाल्यावर उतारा सुरू होईपर्यंत ते मंदिरात जाऊपर्यंत कोणाशी गप्पा टप्पा मारायचा नाही. ते नारळ तसंच घेऊन जायचं, ज्याने उतारा केला आहे त्यानेच आपलं नारळ घेऊन जायचं, मारुतीरायाच्या चरणांजवळ अर्पण करायचं. आता मंदिरात एवढी भव्य दिव्य गर्दी असते की ताई आम्हाला लांबूनच दर्शन घ्यायला मिळेल, आम्हाला काही तिथे जाऊ देणार नाही. तर बघा, आपण जेव्हा रुईच्या फुलांची माळ घेऊन जातो किंवा कोणी काळे उडीद जे काही गुळ सांगितलं आहे ते घेऊन जाणार असेल तेव्हाच हे नारळ तुम्ही घेऊन जा आणि त्यांच्या चरणांशी ठेवा, फोडायचं नाही. मंदिरात जाऊन त्यांच्या चरणांजवळ ते नारळ ठेवायचं असतं. उतारा करत असताना शेंडा आपल्याकडे असावा आणि मारुती रायाला आपण अर्पण करत असताना शेंडा हा मारुती रायाकडे असला पाहिजे. मंदिरात जाऊन ते तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, मंदिरात जर ठेवून नाही दिलं तर ताई कुठे ठेवायचं? जिथे तुम्ही रुईच्या फुलांची माळ घेऊन जातो ना तिथे माळ ठेवलं की एक नारळ ठेवून देता. अगदी गर्दी असेल तर मंदिराच्या मधोमध जिथे व्यवस्थित आहे त्या ठिकाणी हे मारुती राया, हे नारळ मी तुला अर्पण करत आहे, म्हणजे सगळे दुःख, त्रास, संकट, जे काही व्याधी आहे, ताई खूप आजारपण आहे, दवाखाना करून करून थकलो, बऱ्याच कमेंट्स होतात, आम्हाला काहीतरी मार्ग सांगा. तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. आणि मारुती रायाला प्रार्थना करायची असते की माझ्या आयुष्यातलं जे काही संकट आहे, त्रास आहे, जो काही व्याधीने मी ग्रासलेली आहे, ग्रासलेलो आहे, ते कमी होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यावर घरी यावं, हातपाय धुवायचे आणि मग बोलावं. आता मंदिरात खूप लांब आहे, मग मंदिरात जाताना मी बोलणार नाही, मग तिकडनं येताना आपण गप्पा टप्पा मारत येतो. मग काय करायचं, मंदिरातून बाहेर आलात की थोडंसं पाणी घेऊन जा, आपल्या अंगावर ते पाणी शिंपडा आणि मग तुम्ही बोलू शकता. मग नारळाचा उतारा होईपर्यंत, ते घरी जाईपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे. उद्या हनुमान चालिसाचं पठण जास्तीत जास्त वेळा, रामरक्षा जास्तीत जास्त वेळा आणि मेन म्हणजे मारुती स्तोत्रम जास्तीत जास्त वेळा. रामरक्षा का, तर मारुती रायाला प्रभू श्रीरामांची सेवा अतिशय प्रिय आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या श्रीराम जय राम जय जय राम याचं मंत्र जप करावं, याचं नामस्मरण करावं, कारण मारुती रायाला प्रभू श्रीरामांची सेवा अतिशय प्रिय आहे. तुम्ही मारुती स्तोत्रम नाही पठण केलं तरी चालेल, पण हो तुम्ही रामरक्षा पठण करा. पण रामरक्षा पठण केल्यावर पण प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा अतिशय प्रिय आहे, म्हणून रामरक्षा पठण झाल्यावर आपण मारुती स्तोत्रमचं पठण करणं अनिवार्य आहे किंवा ते आपण करत असतो. तर ह्या पद्धतीने उद्या जास्तीत जास्त सेवा करा. आणि उद्या उठल्या उठल्या स्वतःचं नित्यकर्म आवरल्यावर देवघरात बसून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम याचं जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं करावं. प्रभू श्रीरामांचं ध्यानी मनी घेतल्यावर त्यांचे गुणांचं वर्णन आपण करत असतो आणि त्याने आपल्या आयुष्याची पण आर्थिक, शारीरिक, मानसिक, संसारिक प्रगती होते, पण त्याच्याबरोबर मारुतीरायाची सुद्धा कृपा आपल्यावर प्राप्त होते. तर ही छोटीशी सेवा होती जी आवर्जून उद्या तुम्ही करा. उद्या कुलदेवीची सेवाही महत्त्वाची आहे आणि अजून एक महत्त्वाची सेवा घेऊन मी लवकरच येणार आहे. आत्तासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.